प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पावसाळ्याला सुरुवात झाली आहे, तर अशा वेळेस प्रत्येकाच्या घरी फरमाईश होते ती म्हणजे गरमागरम भजी. तर आज आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी गाडीवर आणि टपरीवर मिळणारे गोल भजी कशी करतात तेच बघणार आहोत. आपण फक्त बेसन पीठ वापरून ही भजी करणार आहोत. खायला अगदी खुसखुशीत लागतात, तर या पावसाळ्यात नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज खूप पाऊस येत आहे, तर म्हटलं मस्तपैकी भजी खावी. तर गाडीवरची भजी खायची खूप इच्छा होती, तर विचार आला गाडीवरची भजी घरीच जर बनवली तर मग काय, घेतली भजी बनवायला. सर्वात अगोदर भजीसाठी जे पीठ लागणार आहे ते तयार करून घेणार आहे. इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतले आहे. अगदी बारीक नाही चिरायचे आहे, उभेसुद्धा नाही चिरायचे, कारण आपल्याला गोल भजी करायची आहे. उभे जर का आपण कांदे वापरले तर भज्याला गोल शेप येत नाही. तुम्ही घरी करत असाल तर वापरू शकता. उभे चिरूनसुद्धा फक्त गोल शेप येण्याकरिता मी कांदा जो आहे हा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथे मी साधारणतः 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे बारीक चिरून. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आहेत ती सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर आहे, कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. जास्त घालायची म्हणजे चव छान येते. त्यानंतर एक मुख्य इन्ग्रीडियंट्स म्हणजे धने, बडीशेप आणि भाजलेलं जिरं याचा कूट तयार करून घेतलेला आहे. यानी भज्याला खूप छान चव येते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर ओवा आहे, ओवा जो आहे हातावर चोळून घालायचा आहे. यामध्ये मी आलं लसूण पेस्टसुद्धा घालणार आहे. गाडीवरचे ठेलेवाले यामध्ये आलं लसूण पेस्टसुद्धा घालतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर किंचित हळद घालत आहे, फक्त रंग येण्यासाठी, नाही घातली तरीही चालेल. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. आता हे अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहे. छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये 1.5 कप बेसन पीठ घेतलं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ.
आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. 1.5 कप बेसनाला साधारणतः 1 कप पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. आणि तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, फार असं सैल नाही करायचं आहे, पातळ नाही करायचं आहे आणि फार घट्टसुद्धा करायचं नाही आहे. मीडियम कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे गोल भजी अशी पडली पाहिजे. तर आता इथे हे आपलं बॅटर तयार आहे. तर यामध्ये आपण 2 चमचे गरम तेलाचं मोहन घालणार आहे, त्यामुळे भजी जी आहे छान खुसखुशीत होतात. तर तेल इथे गरम करायला ठेवलेलं आहे. 2 चमचे गरम तेलाचं मोहन यामध्ये मी घालत आहे. तर आपलं हे भज्याचं मिश्रण तयार आहे. आधी आपण हिरवी मिरची तळून घेणार आहे. मिरची ही उभी कट करून तळून घेणार आहे आणि त्यावर मीठ घालून घेतलं आहे. आता ही भजी आपण तळायला घेणार आहे. भज्याचा कुरकुरीतपणा, खमंगपणा आहे तो तुम्ही भजी कशी तळता त्यावर अवलंबून आहे. त्यामुळे भजी जी आहे गरम तेलात मीडियम फ्लेमवरती तळायची. साधारणतः 7 ते 8 मिनिट भजी जी आहे तेलामध्ये छान तळली गेली पाहिजे, म्हणजे ती आतपर्यंत छान शिजते आणि वरतून अशी छान कुरकुरीत होतात. तर आपण भजी तळायला घेणार आहे. तेल गरम झालं आहे, गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे. आता एक एक करून आपण भजी तळून घेणार आहे. अगदी एकसारखी भजी झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता छान असा गोल आकार आला आहे. तळताना मात्र मीडियम फ्लेमवरती तळायचे आहे, मध्ये मध्ये मात्र तुम्हाला ढवळत राहायचे आहे. छान असा ब्राउनिश रंग येईपर्यंत भजी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान खरपूस रंग आलेला आहे. भजी आपले शिजलेले आहे. आता ही भजी आपण काढून घेणार आहे. मस्त अशी गरमागरम भजी तयार आहे. अशाच प्रकारे दुसरी बॅचसुद्धा तळून काढणार आहे.
तर इथे आपली कांदा भजी तयार आहे. आपण गरमागरम सर्व करून घेऊ. तुम्ही ही भजी अशीच खाऊ शकता किंवा मग टोमॅटो केचप किंवा एखाद्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर इथे आपले गरमागरम कांदा भजी तयार आहे. तर या पावसाळ्यात नक्की करून बघा. ज्या काही टिप्स सांगितल्या आहे, जे काही साहित्य सांगितलेलं आहे ते वापरून नक्की ही भजी करून बघा. मला खात्री आहे तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही हे भजे नक्की ट्राय करणार आहे. ट्राय केल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.